प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर म्हणत असतो की कोणत्या मुहूर्तावर त्या कार्तिकशी लग्न लावलं काय माहिती. तितक्यात इंद्रा येऊन म्हणते की मला पण बघायचं आहे कोणत्या मुहूर्तावर तुझं लग्न लावलं. तेव्हा तो म्हणतो की मम्मी हे काय आहे? तेव्हा ती म्हणते की हो, मला याचा हिशोबच लावायचा, हे सगळं काय चालू आहे ते, आणि मला कळत नाही सागऱ्या, आता या घरामध्ये आम्ही राहायचं म्हणजे आम्ही नोकरी करायची का, आणि तुझ्या बहिणीला देखील नोकरी करावी लागेल का? तेव्हा सागर म्हणतो की मम्मी हे काय बोलतेस काय तू, कशाबद्दल बोलतेस नक्की? तेव्हा आता इंद्रा म्हणते की आता या घरात बापू आणि तू सोडून आम्ही सगळ्यांनी नोकरी करायची आहे वाटतं, कारण आम्हालाही आता या घरात राहण्यासाठी चार पैसेच द्यावे लागतील. तुझी ही बायको स्वातीला सांगते की काहीतरी नोकरी कर, बिझनेस कर, काय गरज आहे हे सगळं सांगण्याची. मी सांगते मुक्ता तुला, हे सगळं तुझं बंद कर, अजिबात मला हे आवडलेलं नाही. माझ्या मुलीला तू इथे राहायचं आहे म्हणून नोकरी करायला सांगणार असशील तर बघ. मुक्ता म्हणते की मम्मी अहो तुम्ही कुठला विषय कुठे नेताय, मी माझा बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. तेव्हा आता स्वाती म्हणते की मुक्ता जाऊ देत, आता या विषयावर आपण नको बोलूया, नंतर बोलूया सगळ्यावर. ती स्वाती निघून जाते आणि त्यानंतर मग सागर म्हणतो की मुक्ता काय गरज होती हे सगळं करण्याची, मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं होतं ना या विषयात पडू नका, तरी तुम्ही का केलं? तेव्हा मुक्ता म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना मी का बोलत होते ते, तुम्ही अर्थाचा अनर्थ का करताय? त्याच वेळेला सागर म्हणतो की बस मला कळलंय, प्लीज आम्ही तुमच्या मॅटरमध्ये पडतोय का, तर तुम्ही आमच्या मॅटरमध्ये अजिबात पडू नका, असं मुक्ताला तो सरळ बोलतो. मुक्ता त्याला सॉरी बोलते आणि बाजूला निघून जाते. नंतर रात्री झोपताना मुक्ता ही झोपायला जात असताना तिथे सागर येतो आणि म्हणतो की मुक्ता तुमची पाण्याची जी बाटली असते ती तुम्ही रात्रीची ठेवली नाहीत, मी भरून आणून देऊ का? आता लगेच पुढे मुक्ता म्हणते की नाही, काही गरज नाही आहे, मला पाणी हवं तर मी किचनपर्यंत चालत जाऊ शकते. तितक्यात सई येते. सई म्हणते की मुक्ताई. तेव्हा मग आता लगेच पुढे मुक्ता म्हणते की अगं सई बाळा तू अजून झोपली कशी नाहीस? ती म्हणते की अगं मुक्ताई मला झोपच लागत नव्हती, मला प्लीज गोष्ट सांग ना. तेव्हा मग आता लगेच पुढे सईला ती म्हणते की एक काम कर, तुझ्या पप्पांना सांग गोष्ट सांगायला, ते एकदम छान गोष्ट सांगतील. हे म्हटल्यावर आता सागर गालातल्या गालात हसायला लागतो. सई म्हणते की मला आता तुम्ही दोघांनी कोणापैकी तरी गोष्ट सांगा, पण मला चांगली गोष्ट हवी आहे, दोघांनीही गोष्ट सांगा, असं म्हणून ती दोघांनाही बेडवर घेऊन जाते. नंतर आता मुक्ताला ती म्हणते की मुक्ताई सांग ना. तेव्हा मुक्ता म्हणते की कसं आहे ना गं, तुझ्या बाबांना ना कोणाची गोष्ट पटतच नाही सांगितलेली, कितीही सांगितलं पटवून तरी नाही कळत. तेव्हा मग आता सागर म्हणतो बाळा आपल्याला ज्या योग्य गोष्टी असतात त्या आपण पटवून घ्यायच्या असतात आणि प्रत्येक वेळेला गोष्ट ही योग्यच असावी अशी नाही, त्याच्यावर काहीतरी विचारविनिमय केला जाऊ शकतो आणि प्रत्येक वेळेला म्हणूनच विचार करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, भावनेच्या भरात कधीही जाऊ नये असं ती म्हणत असतात. नंतर दोघांच्याही गोष्ट प्रकरणावरून वाद सुरू होतात. तेव्हा मुक्ता म्हणते की मला आता सांगायचीच नाही गोष्ट, एक काम करा तुम्हीच तिला गोष्ट सांगा. तेव्हा आता मुक्ता म्हणते की मी झोपते. सई म्हणते की तुमचं असं काय चाललंय, तुम्ही दोघं एकमेकांशी का बोलत नाही आहात, माझ्या थ्रू का बोलतायत तुम्ही?
जर हवंय तर तुम्ही दोघे एकमेकांशी बोला ना, तुमच्या दोघांचं भांडण झालं आहे का, असं सई विचारते. त्याच वेळेला आता सागर म्हणतो की नाही बाळा, तसं काही नाही आहे, चल मी तुला आज गोष्ट सांगतो. मुक्ता तिकडे कुशी करून झोपून जाते. तर आता सई म्हणते की बाबा मला गोष्ट सांगा. तेव्हा सागर म्हणतो की हो मी सांगतो. एक की नाही राजा आणि राणी होते. त्यांनी त्यांच्या बागेमध्ये नाही खूप सुंदर झाड लावलं होतं. काही दिवसांनी ते झाड अगदी फुलत गेलं. खूप छान होतं ते झाड आणि ते झाड दिवसेंदिवस चांगले वाढत असताना त्याला छान फळंही आली आणि ऋतूनुसार ते छान फुलं आणि फळंही द्यायचं. पण एके वेळेला एका फांदीला कीड लागली आणि त्या फांदीला कीड लागल्यामुळे ते झाड आता दुसरं खराब होऊ लागलं होतं. मुक्ता ते सगळं डोळे बंद केलेले असतात पण ऐकून घेत असते. सागर म्हणतो की तेव्हा राजाने सांगितलं राणीला की आपण ती फांदी कापून टाकू. तेव्हा राणीचा त्या झाडावर खूप जीव होता. ती म्हणाली की नको, आपण ती फांदी नको कापूया, आपण त्या झाडाला चांगलं खत पाणी देऊया, जेणेकरून ते झाड चांगलं भरेल आणि पुन्हा नव्याने ते जोमाने फांदी घेऊन पुढे आकार घेईल. तेव्हा सागर म्हणतो की पण राजाने ठरवलेच होतं ते फांदी कापायची, जेणेकरून ती कीड निघून जाईल आणि बाकीचं सगळं झाड हे खराब होणार नाही. तेव्हा आता हे सगळं बोलत असताना मुक्ता ही सगळं ऐकत असते. तिथल्या तिथे सईची झोप लागलेली असते. सागर आता सईला बाजूला ठेवतो आणि विचार करू लागतो, मुक्ता मी हे जे सगळं करतोय ते खरंच मनापासून नाही करत आहे. मला कळतं आहे की स्वातीचा त्रास काय आहे तो, पण काही झालं तरीही आपली गोष्ट वेगवेगळी असली तरी आपले विचार हे वेगळे नाहीत. त्याची पद्धत जरी वेगळी असली तरीही आपण दोघं सेमच विचार करतो असंच तो म्हणत असतो. नंतर आता सागर त्याच्या कामाच्या गोष्टी मॅनेज करत असतो. तितक्यात मुक्ता फ्रेश होऊन येते आणि ती साडी नेसून बाहेर येते. त्याच वेळेला सागर म्हणतो की काय आज तुमचं काय काम आहे? तेव्हा मुक्ता म्हणते की आहेत, म्हणजे सर्जरीच नाही आहेत पण एक दोन अशा कन्सल्टेशन असतील, काय झालं? तेव्हा मुक्ता म्हणते की बोला बोला, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही बोलू शकता माझ्याशी मनमोकळेपणे. तेव्हा सागर म्हणतो की आपण आज बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया का? तेव्हा मुक्ता म्हणते की आज फिरायला अचानक? तेव्हा मुक्ताला तो म्हणतो की हो, कसं आहे ना, मला आज माझ्या बायकोसोबत फिरायला जायचं आहे, म्हणूनच आज मला जायची इच्छा आहे, तुम्ही येऊ शकताय का? मुक्ता म्हणते की सई आत्ता शाळेत गेलेली आहे आणि ती केव्हा येऊ शकते, मग इतक्या लवकर जाणं बरोबर नाही वाटत ना. तेव्हा मग सागर म्हणतो की सई यायच्या आधी आपण जाऊन येऊया आणि मला माझ्या मैत्रिणीबरोबर जायचं आहे, तर माझी मैत्रीण तयार आहे का माझ्यासोबत यायला, असं सगळं आता सागर म्हणत असतो. नंतर तो म्हणतो की जर मैत्रिणी तयार असेल तर ती नकार नाही देणार, ती होकारच देईल, कुठलेही आडेवेडे घेणार नाही. त्याच वेळेला आता सागर म्हणतो की चालेल, मैत्रीण तयार आहे ना? मुक्ता म्हणते की हो, तुमची ही मैत्रीण तुमच्यासोबत यायला तयार आहे. नंतर आता दोघंही निघणारच असतात. बाहेरून इंद्राचा सागऱ्या सागऱ्या असा आवाज येतो. तेव्हा सागर म्हणतो की बाहेर काय झालंय? तो धावत येतो. तेव्हा ती रडत म्हणते की सागऱ्या, स्वाती या घरामध्ये नाही आहे, ती बहुतेक घर सोडून निघून गेली. तेव्हा सागर म्हणतो की असं कसं बोलतेस तू, अगं कुठे गेली ती? इंद्रा रडत रडत म्हणते की अरे सकाळपासून ती घरामध्ये नाही, मी रूममध्ये बघायला गेली तर बाल एकटंच होतं, बाल रडत होतं म्हणून गेले तर तिथे स्वाती नव्हते, आता कसं काय करायचं? ती घरामध्ये खूप त्रासात होती रे, दाखवायची नाही पण मनातून खूप कुढत होती माझी पोर, आणि तिला इथे त्रास झाला असणार म्हणून ती आता निघून गेली असणार.
तेव्हा मुक्ता म्हणते की मम्मी प्लीज शांत व्हा, अजिबात रडू नका. तेव्हा आता मुक्ताचा हात झटकूनच इंद्रा म्हणते की काही गरज नाही आहे मला शांत करण्याची, हे सगळं ना तुमच्यामुळे होतं आहे. माझ्या लेकीला काल तू बोललीस ना म्हणून तिला वाईट वाटलं असणार, लक्षात ठेव, माझ्या लेकीचं जर काही बरं वाईट झालं ना तर मग मी तुला अजिबात सोडणार नाही, असं म्हणून आता इथे मुक्ताला इंद्रा ओरडून दाखवत असते. त्याच वेळेला आता लगेच पुढे इंद्राला सागर म्हणतो की काय गरज आहे इतकं सगळं बोलण्याची, काहीच विचार करू नका आणि बोलायचं तुम्ही. तितक्यात स्वाती येते आणि भाजीच्या पिशव्या हातात असतात. इंद्रा म्हणते की अगं स्वाती तू कुठे गेली होतीस? तेव्हा ती म्हणते की अगं घरात लक्ष लागत नव्हतं म्हणून म्हटलं जरा फेरफटका मारून यावं आणि तेवढंच या घराला मदत माझी भाजी आणायला गेले होते. आता या घरात राहायचं म्हणजे तुमच्या घरात काम करावं लागणार ना. तेव्हा इंद्रा म्हणते की असं कणाला बोलतेस तू? सागर म्हणतो की हे बघ स्वाती, असं तुमचं घर करण्याची बोलण्याची काहीच गरज नाही, हे घर तुझं आहे, तू या घराची लेक आहेस आणि या घरामध्येच तुला राहायचं आहे, त्याच्यामुळे या घरामध्ये असं कधी परकं वाटून घ्यायचं नाही. त्याच वेळेला बापू देखील म्हणतात की हो स्वाते, हे घर तुझं आहे आणि तू या घराची लेक आहेस, तुला इथे राहायचं आहे तेवढं तू राहू शकतेस आणि इथेच तुला राहायचं आहे आता. तेव्हा इंद्रा म्हणते की चल मी सगळ्यांसाठी नाश्ता करते. स्वाती म्हणते की नको, मी करते नाश्ता, आताच बोललीस ना घराची लेक आहे, मग करू दे. आता स्वाती सगळ्यांसाठी चहा ओतत असताना मुद्दामच ती मुक्ताच्या चहामध्ये काहीतरी ॲलर्जीचं औषध टाकते आणि तोच कप येऊन नेमका मुक्ताला देते आणि मुक्ता तो चहा प्यायला सुरुवात करते. आणि स्वाती म्हणते की तुला काय वाटतंय की माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवशील आणि तुला शांततेने जगू देईन मी? सावनी विचार करत असते की इकडे आता सागरच्या घरामध्ये नेमकं काय चालू असेल कळत नाही, आता कसं माहीत करून घ्यायचं. आता मुक्ता तर घरी आली आहे, त्या कार्तिकला नेमकं बिंडोकला जेलमध्ये जायला लागलंय. तितक्यात आदित्यला ती बोलावून घेते आणि म्हणते की आधी बाळा, स्कूलमधून फोन आला होता, एक तुझा प्रोजेक्ट आहे, तुझ्या पप्पाबरोबर तुला फुल डे स्पेंड करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या मेमरीज सांगायच्या आहेत, स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे तो. मग हर्षला फोन करते असं म्हटल्यावर तो म्हणतो की नाही, हर्ष अंकल माझे अंकल आहेत, माझे पप्पा सागर आहेत, त्यांच्याबरोबर मला जायचं आहे. तेव्हा ते म्हणते की अरे ते कसा येईल तुझ्याबरोबर, तो तर खूप बिझी आहे ना, he is busy man, आणि त्याची मुलगी आणि तिची ती नवीन बायको मुक्ता त्यांच्यामध्ये तो बिझी असतो मग तू कसं जाशील? तर मग तो म्हणतो की काही गरज नाही, मी पप्पांशी बोललो तर ते माझ्याबरोबर येतील नक्की, मला माहिती आहे त्यांना माझ्यासाठी वेळ असतो. तू एक काम कर मम्मा, तू पप्पाला फोन लावून दे, मी बोलतो त्याच्याशी. तेव्हा सावनी म्हणते की ठीक आहे, एकदा बोलून बघ काय बोलतोय ते, मग नंतर आपण ठरवूया काय करायचं ते. त्याच वेळेला आता इथे लगेच मुक्ता आणि सागर तयार झालेले असतात. मुक्ताने छान साडी नेसलेली असते आणि ती तयारी करत असते. सागर फोन करून म्हणतो की पप्पा माझा असा असा प्रोजेक्ट आहे, आपल्याला फुल डे एकत्र स्पेंड करायचा आहे, त्यानंतरच माझा प्रोजेक्ट कंप्लीट होऊ शकतो. तेव्हा आता सागर हा विचार करत असतो आणि म्यूटवर ठेवून तो मुक्ताला सांगतो की असं घडलं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की त्यात काय एवढं, आपण नंतर कधीतरीच बाहेर जाऊया, तुम्ही त्याला इथे बोलवा, सई आल्यावर आपण खूप मजा करूया. आता सागर आदित्यला बोलावून घेतो. नंतर पुढच्या भागात मुक्ता वॉशरूममध्ये जाऊन बघते तर तिला हातात पूर्ण लाल ॲलर्जी उठलेली असते. ती म्हणते की हे सगळं कसं काय झालं. तितक्यातच आता इथे स्वाती म्हणत असते की काही झालं तरीही मी तुला शांत जगू देणार नाही. आदित्य निघताना आता सावनीला म्हणत असतो की तू, मी आणि पप्पा आपण एकत्र का दिवस घालवू शकत नाहीत.
तेव्हा सावनी म्हणते की तू आता पप्पाकडे जातोस आहेस ना, मग तूच विचार तुझ्या पप्पाला की आपण असा एकत्र दिवस का घालवू शकत नाही. त्यानंतर आता इथे चहामध्ये औषध मिक्स करत असताना मुक्ता ही स्वातीला पकडते आणि त्याच वेळेला स्वातीला मोठा धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.